संपूर्ण भारत हा आज राम प्राणप्रतिष्ठेनिमित्त भगवेमय झालेला पाहायला मिळाला. सिंधुदुर्गमधील सावंतवाडीतील तांबोळी गावामध्ये राम प्राणप्रतिष्ठा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर माऊली मंदिरामध्ये सजावट करण्यात आली. तसेच मंदिर परिसरामध्ये गावातील महिलांनी रांगोळी देखील काढली. ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये गावातून मिरवणूक काढली. माऊली मंदिरात सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाआरती देखील करण्यात आली. गावातील ज्येष्ठ नागरिक भास्कर सावंत यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंदिरामध्ये उपस्थित होते. तर प्रभू रामाचं गुणगान करणारं भजन गात संपूर्ण गाव रामभक्तीमध्ये तल्लीन झालेलं पाहायला मिळालं. तर ग्रामस्थांनी केलेली आरती पाहूयात.